आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त खानापूर तालुका युवा मोर्चाच्या वतीने तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. पहिल्या शिबिराचे उद्घाटन ब्रह्मानंद पडळकर यांच्या शुभ हस्ते अळसंद येथे पार पडले. त्यानंतर वाझर व जाधवनगर येथे शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उपस्थित भाजप ओबीसी जिल्हाध्यक्ष संग्राम नाना माने, तालुकाध्यक्ष दाजीभाऊ पवार, माणिककाका शिंदे, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष निलेश पाटील, तालुका सरचिटणीस सुशांत पाटील, तालुका उपाध्यक्ष राजेश जानकर, राहुल मंडले, मयुरेश हुळवणे, सागर सोनवले, उदय नलवडे, कृष्णा देशमुख, गणेश जाधव तसेच अळसंद गावातील रघुनाथ मेटकरी, रोहित जंगम, गणेश शेटे, रणजित मेटकरी, पोलीस पाटील विक्रम पाटील, लालसो हारुगडे, घनश्याम ठोंबे, संदीप बनसोडे, रमेश शिरतोडे, वाजरगावचे सुधाकर शिरतोडे, प्रकाश शिरतोडे, बाळासो कदम, मनोज सूर्यवंशी, बजरंग शिरतोडे, चंद्रकांत शिरतोडे, रोहित शिरतोडे, प्रदीप ओवाळ, रामचंद्र मगर, राहुल काळेबाग, शहाजी शिरतोडे, बापूराव शिरतोडे, सुनील साळुंखे, भगवान निकम, जनार्दन कदम, संजय कुंभार, जाधवनगरचे सरपंच मानसिंग जाधव व इतर मान्यवर मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.